तपोवन प्रभागातील अनियमित व कमी दाबाने होणारा पाणी पुरवठा तसंच तीन तास पाणी देण्याचं धोरण रहिवाशांसाठी डोकेदुखी ठरतंय.
पण यांनी कनेक्शन दिले आहे त्यांना कमर्शियल बिलं घेऊन आले, मग ते मोटर लावतात ना, पाणी घेतात ना. आम्हाला तीन तास पाणी दिल्या.
मुबलक पाणी आहे, शिवाय तपोवन परिसरातील नागरिक नियमित बिलं भरतात, तरीही पाणी पुरवठा पाहिजे तसा होत नसल्याने शिवसेना विद्यापीठ शाखेच्या वतीने मुख्य अभियंता एस एस गव्हाणकर यांना निवेदन देण्यात आलं.
तपोवन प्रभागातील पाणी पुरवठ्याचं नियोजन करण्याच्या मागणीसाठी विद्यापीठ शिवसेना प्रमुख मोहन क्षीरसागर यांच्या नेतृत्वात शिवसेना विद्यापीठ शाखेच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. अनियमित तसंच कमी दाबाच्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त आहेत, याकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे.
सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही मजीप्रा या ठिकाणी आलेलो आहे निवेदन देण्यासाठी. तपोवन परिसर हा मागील गेल्या तीन महिन्यापासून पाण्याविना, अल्प पाण्याविना आणि ही हेकेखोरी प्राधिकरणांनी लोक बिलं भरण्यास तयार आहेत, जितकं पाणी घेतील तेवढं बिलं भरण्यास तयार असूनसुद्धा तीन तासाची अट यांनी लावली. पूर्वी प्रमाणामध्ये भरपूर पाणी या परिसराला मिळत होतं, पण ह्या तीन महिन्यामध्ये अधिकाऱ्यांच्या आदेशान्वये विनाकारणच्या त्रास देण्याच्या उद्देशातून कोणाच्या तरी संमतानं ऐकून प्रा जिल्हा मा आपलं मजीप्रा हा विभाग तपोवन परिसराला पाण्यापासून वंचित ठेवत आहे. गेले तीन महिन्यापासून हाच विषय चालू आहे, तीन तास पाणी, आणि जे पाणी येतं ते पण कमी प्रेशरनं येतं आणि पाणी येण्याचं टायमिंग नाही. कोणी ड्युटीवर जातं, एका घरात एका कुटुंबात दोन व्यक्ती राहतात, दोन्ही ड्युटीवर जातात, मुलं शाळेत जातात, पाणी कधी भरायचं हा मुख्य उद्देश घेऊन आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कारण तपोवन परिसरामध्ये बांधकाम मोठ्या प्रमाणात चालू आहे, म्हाडाच्या कॉलन्या झाल्या आहेत, नवीन नगरं कॉलनी वसाहती वाढलेल्या आहे, विद्यापीठ आहे, तपोवन परिसर आहे, पण याची दखल मजीप्रानं यानंतर घ्यावी आणि नियमित पाणीपुरवठा, मुबलक पाणीपुरवठा, कारण लोक पाणी भरण्यास आणि पाणीचे पैसे देण्यास स्वतः तयार असताना सुद्धा मजीप्रा हे स्वतः सरकारचंही नुकसान करत आहे आणि आमच्या तपोवन प्रभागातील संपूर्ण नागरिकांना त्रास देत आहे. या कारणास्तव आम्ही आठ ते दहा दिवसासाठी त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे की आम्ही या ठिकाणी सरळ सुरळीत नागरिक असताना व कुठंही पाणीची चोरी नसताना हा विषय जर तुम्ही करत असाल तर येणाऱ्या आठ ते दहा दिवसात जर हा विषय संपवला नाही तर संपूर्ण न नगराच्या वतीनं, रहिवाशांच्या वतीनं इथं ठिय्या आंदोलन केलं जाईल.
भाऊ, काय सांगाल, amravati जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नाही, काय सांगाल प्रतिक्रिया?
तसं पाहिलं तर maharashtraमध्ये amravati जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, तसंच अंबानगरी आहे. या ठिकाणी सर्व maharashtraचं लक्ष या vidhansbha निवडणुकीवर लागलेलं होतं. अर्धा maharashtra तिकडं होता, परंतु पूर्ण अमरावतीकरांकडे लक्ष लागत होतं. आता निवडणुका संपन्न झाल्या, आम्हाला अपेक्षा होती की एक तरी मंत्रिपद आणि पालकमंत्री मंत्रिपद या जिल्ह्याला आवश्यक आहे, कारण मागील काही वर्षापासून आम्ही पाहतो आहे की जिल्ह्याचा हा विकास या ठिकाणी खुंटलेला आहे आणि यावेळेस संधी होती की आमच्या जिल्ह्याला एखादं मंत्रिपद जर मिळालं तर या जिल्ह्याचा विकास तर होईलच, परंतु येथील काहीतरी बेरोजगारीचं प्रमाण जे आहे मुख्यत्व इथं उद्योगधंदे आणतील आणि त्यांनी आश्वासनं दिलेलं आहे, परंतु त्यांच्याकडे जर पद असेल तर ही मागणी पूर्ण होऊ शकते. म्हणून शासनाला आमच्या विद्यापीठ शिवसेना, युवासेना व नागरिकांतर्फे विनंती आहे की आमच्या जिल्ह्याला पालकमंत्री किंवा राज्यमंत्रीपद द्यायला पाहिजे.
माझं नाव राजेंद्र भोयर, amravati तपोवन परिसरमध्ये राहणं. तसं पाहिलं amravatiचा विकास हा रुंकलेला आहे, म्हणजे फार कमी प्रमाणात. शिक्षक शिक्षण क्षेत्रात बेरोजगारी खूप वाढलेली आहे आणि तसं पाहिलं तर एम I D C, कामधंदे, उद्योग हे व्हायला पाहिजे. आणि ह्या माध्यमातून मी सांगत आहो का आपल्या युवसेनला, कारण का आज जर बेकारी वाढली, पुढचं परिस्थिती कशी निर्माण होईल, ह्या amravati जिल्ह्याचं काय होईल, नवीन पिढी ह्या व्यसनाच्या मागं लागलेली आहे, याच्यात जबाबदार कोण राहतील?
मंत्रिपद मंत्रिपद आवश्यक.
आईवडिलांना त्रास होत आहे, मुलांना भर एकही मंत्रिपद मिळालेलं नाही, तरी एक तरी मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्ही बाकी कामं करू शकतो, अशी माझी सर्वांना विनंती.
नाही, मंत्रीपद amravati जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नाही.